तू काय बघते टीव्हीवर? सकाळी उठल्यापासून नरसिंहा. मी तुला काल रात्रीच बोलली होती की ना.
बोललेले हा, ही सकाळी उठली होती परत तेच. आपल्याला नरसिंहा पिक्चर इतका आवडायला लागला की हे डबल रिपीट वरती बघते लहान बाळ. बेटा तू बाहेरच्या मम्मा डॅडा काम करतात ते नंतर तुला बोलवतो जा.
मी दूध गरम करायला ठेवलं, मी देते तुला.
तर पूजा पण खूप इम्प्रुव्हमेंट दाखवते फ्रेंड्स.
बघ जा प्रल्हाद रडतो.
व्हॉइस ओव्हर जे जेवढे पहिले करायला खूप वेळ लागायचा, आजकाल पूजा जरा लवकर ते प्रॅक्टिस करून करून बोलून बोलून त्याच्यामध्ये फार पैकी इम्प्रूव्ह झाले. तर तिला हा इनविजिबल इम्प्रूव्हमेंटचा बॅच खांद्यावरती. शाबाश. काढा, लिहून घ्या ते मॅडम, ते लिहून घ्या.
तोंडात फणी
काय झालं मगाशी?
आय भरवलं, मला भरवत होती तर ते मी पूर्ण तुकडा खाल्ला.
हम्म हम्म
तर बोलले पूर्ण कसं खाल्लं, पूर्ण वाक्य बोलली ते, पूर्ण कसं खाल्लं असं.
बाल बोलायला बघतंय छोट छोट,
हम्म
पण लाजत पण आहे मिमोसा प्लांट सारखं. हे बाबतीत माझ्यावरतीच गेले बेटा, असं नको लाजारू बनू माझ्यासारखं, मम्मा सारखं पण रोखठोक. त्याला मस्तपैकी इथं नाश्ता चालू आहे, पेरू. मी जातो आंघोळ करतो, माझं झालंय व्यायाम एक्सरसाइज वगैरे करून.
तू संध्याकाळचा नाश्ता करतोस ना, तर मी काय बोलते, जर तू संध्याकाळचा नाश्ता करणार असेल ना तर संध्याकाळी मी नाश्ता बनवत जाईन, म्हणजे जसं पोहे.
हम्म हम्म फायनली माझी आंघोळ झाली आणि मी रेडी झालोय फ्रेंड्स. आणि आता डायरेक्ट बसणार आहे जेवायला. हे मगाशी ते खात होते पेरू, ते असेच ठेवले, त्यांनी खाल्ले नाहीयेत. आपण करू लाईट बंद आणि जाऊ जेवायला. मस्तपैकी चिकनचं कालवण तर झालंच आहे. आणि मी बॅट्स ऑफ बॉलिवूड बघायला आता चालू केलंय. आत्ताच पहिला एपिसोड आहे पूजा, आत्ताच स्टार्ट झाला ना. चला let's have the dinner, sorry lunch. त्याच्यामध्ये मस्तपैकी चिकन, चपाती, भात, कांदा, लिंबू आणि बुबू खाते काय बेटा? तू ब्रेड खाते का रे बाला? काय आला आता?
साइन करना है, वो बी एम सी का कनेक्शन हो रहा है ना.
अच्छा हा हा हा,
काय काय
ते पाईपचं कनेक्शन आलंय ना, त्याचं साईन पाहिजे आहे.
हा मग
मग काय म्हणतो, साईन करायचं, तू दुसऱ्यांच्या घरी जाऊन येते साईन करून, मग आपल्याकडे येणार. चलो जेवून घेऊन आणि ती साईन पण करून घेऊ. बाहेर निघालो काय कामात पाहिलं फ्रेंड्स, लाईट गेली आहे आणि दीड दोन तास झालेत लाईट गेली आहे. जस्ट हंड्रेड रुपीजमध्ये फ्रेंड्स. आपण आज बाहेर निघायच्या अगोदर स्कूटी पहिला क्लीन करून घेतो.
झोप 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 झोप. ते स्कूटी वॉश करायला तर आलोय मी आणि कधीपासून विचार करतोय गादीचं कुठं आपल्याला दुकान भेटेल, कुठं आपण कन्फर्म करू कितीपर्यंत आहे, काय रेंज आहे. Because आपल्याला ॲक्च्युली तुम्हाला ट्रान्स म्हणजे फ्रँकली सांगू तर दोन तीन मॅट्रेसवाल्यांनी आपल्याला अप्रोच पण केलंय कोलॅबरेशनसाठी इंस्टाग्रामच्या. बट आपलं असं आहे की उगाच रिव्ह्यू व्ह्यू काय माहीत नाही आपल्याला, हे ते समोरासमोर बघितल्याशिवाय चांगलेच असतात सगळे. बट तरी आपण त्या विचारात आहोत घेऊया की नको, का आपण आपलं स्वखर्चाने गादी घेऊ. तो विचार करता करता जर समोर लक्ष गेलं आणि खूप वेळ झाला माझ्या समोरच गादी एक, मग नंतर लक्षात आलं की अरे बाबा बाजूला पण गादीचं दुकानच आहे. तर जाऊ आणि त्यांच्याकडून प्राइस काढून घेऊ. ही वाली चार पर्यंत आहे आणि अजून बाकीच्या काय ते दाखवतात आहे. ये वाला कौन सा है?
इसमें का रेडी नहीं है, बना के मिलेगा इसमें इसमें बना के देंगे।
अच्छा ये ऐसा भी है.
हाँ,
पीठ वगैरह के लिए?
हीट दोनों नहीं करेगा क्योंकि
नहीं नहीं हीट नहीं, पीठ के लिए रहता है ना, पीठ दर्द वगैरह वो सब ऐसा.
हाँ हाँ उसके लिए फिर ये वाला सही रहेगा।
सही ऐसा वाला ही.
हाँ, ये वाला सही रहेगा, अच्छा कपड़ा रहता है।
अच्छा ये ऊपर का?
ये ऊपर नीचे दोनों साइड में ही आएगा। इसमें क्या कापूस लगा रहता है तो ये हीट भी नहीं होने देता है।
हाँ हाँ हाँ
चार इंच का है।
चार इंच. एक प्राइसची आयडिया काढली आहे कितीपर्यंत जाईल, काय काय जाईल ते. आता हे आठ हजार बोलतात आहे, जरा चांगली वाली बनवून देतात ते कस्टमाइज आपल्या घरी वगैरे येऊन. बट तरी ते थोडं जास्त वाटतंय because online आपण कोणत्या कोणत्या मॅट्रेसेस चेक केलं तर ते five thousand six seven thousand पर्यंत आहे. स्टोअरमध्ये पण आपण एकदा जाऊन बघू because आपल्याला ज्यांनी अप्रोच केले ते पण जरा चांगले चांगले कंपनीज आहेत. दोन आहेत कंपनी ज्यांनी अप्रोच केले मॅट्रेसच्या ॲडसाठी. बट बघू कसं काय डिसिजन घ्यायचं ते. पहिला तर स्कूटीपासून फ्री हो आणि मग निघू आपल्या सर्चसाठी. स्कूटी लकीली फ्रेंड्स एकदाच स्टार्टर मारून स्टार्ट झाले, नाहीतर असं जेव्हा आपण वॉश करतो त्याच्यानंतर स्टार्ट व्हायला थोडीशी वेळ लागते. तर निघू आणि आता पेट्रोल भरून घेऊ. त्यात बुधवारचं मार्केट आहे आज, तर पूजाला मार्केटला पण घेऊन जायचंय, म्हणून मला हे सगळे कामं पटपट आवरून यावे लागतील बाहेरचे. जाता आता फ्रेंड्स आपण ज्यांच्याकडून बेड घेतला त्यांचं दुकान रस्त्यातच होतं. एकदा त्यांना विचारू त्यांना आपलं बजेट पटलंय का किचनचं कामाचं. चला ते बोलले अजूनपर्यंत त्यांनी कन्फर्म केलं नाही because त्यांना पण त्यांच्या वरती जे आहेत त्यांचे भावच आहेत, पण त्यांच्या वरती ते डिसिजन घेतात. तर आप- आपण कमी बजेट सांगितलंय, ते जरा जास्त सांगतात आहे, ते विचारपूस करून कळवतील आपल्याला.
काय मस्त टायमिंगला आलोय आपण, काहीच गर्दी नाहीये, एकदम हलकीशी गर्दी आहे थोडीफार. नाही त्या टायमिंगला इतकी गर्दी दिसते की पूर्ण रोडच्या बाहेर पूर्ण गाड्या गेलेल्या असतात. मला वाटलं ऑफिस टायमिंग आहे तरी तर गर्दी असेल, बट नाही, हा टाइम लकीली आपण खाली भेटले एकदम. होता सहा, तर टाकी इतकी कमी आहे. होय, मस्तपैकी आपण टाकी फुल करून निघालो फ्रेंड्स. चला, पेट्रोल पण फुल झालंय आता मस्तपैकी. आता जाऊ आणि गादीच्या पाठी लागू, नाही तर बघतो पूजाला मार्केटमध्ये जायचं तर मग घरी जाऊ डायरेक्ट. टाकी पण फुल. आता मी खात असतो तर नक्की चाय सोबत भेळ खाल्ली असती. का खाऊया जाता आता घेतो घराजवळ, नाही तर इथून घेऊन गेलो की न- घरी जाईपर्यंत नरम होईल. तशी पण भेळ खाल्लेली हेल्दी असते फ्रेंड्स. तर ठीक आहे, चला अजून एक दुकानात विचारपूस करून घेऊ गादीबद्दल. ये वो वाले में ब्राउन वाले में
जी जी, छोटा ही टाइप है, इसमें भी नरम है आपको।
कौन सा ये?
बस देखो लेकर बहुत एक नंबर चीज है वो।
आता मी बसू शकत नाही because माझी पॅन्ट पाठून भिजली आहे. मी स्कूटी वॉश केली आणि डायरेक्ट सीटवर बसलेलो म्हणून. आता ते इन्सिस्ट करतात ते मला झोप त्याच्यावरती बस, बट नको. ही काय अशी मस्त ही ह्याच्यामध्ये पण विथ मध्ये पण चांगली वाटते.
ये सब आता है अलग अलग है, थैली में भर के रखा है सब.
अच्छा पूजा,
बोल अंश.
हे बघ. गादीचे प्राइजेस काढलेत फ्रेंड्स आपण आणि यांनी बऱ्यापैकी मला सांगितलंय की बॅक पेन साठी वगैरे ही कडकवाली गादी चांगली असते. बघू पूजाला घेऊन येऊ, नाही तर मी एकटाच घेऊन टाकेल, कारण की प्राइस पण थोडी हाय आहे, एट एट थाउजंड सांगतात ते. एवढं सगळं विचारपूस केली, त्यांनी काय एक्सप्लेन केलं, त्यांनी एक्झाम्पल एक म्हणजे एक्सपिरियन्स करायला सांगितलं कोणत्या गोष्टीचा, जसं त्यांनी गादी वगैरे टाकलेली, ते सगळं करून गपचूप बाहेर निघला की नको नंतर येतो बोला, थोडं दडपण जातं आणि ते थोडं जड जातं की काय बोलू आणि काय निघू की नंतर येतो, आता डिसाईड करतो तेव्हा करतो. थोडंसं वाटतं बाबा ह्यांनी आपल्याला एवढं सगळं दाखवलंय तर आपण नाही बोलून बाहेर कसं निघायचं. बट ठीक आहे, त्यांना थोडंसं तोंड बारीक करून आवाज खाली करून बोललो की मी येतो थोड्या वेळात बघतो, कारण की त्यांनी प्राइस पण जास्त सांगितलेली, एट थाउजंड बोलत होते ते आणि कमी नव्हते करत. झालंच तर बघू, नाहीतर आहेत आपल्याकडे अजून पण ऑप्शन. अजून एक शॉपमध्ये कन्फर्म करून आलो, त्यांचं तीन दिवसात ते गादी बनवून देतील नऊ हजारात आणि त्यांची गादी त्यांनी दाखवली क्वालिटी टेस्ट करून, ती पण चांगलीच आहे.
कुठेतरी हे पॅकेट भेटलं आपल्याला.
हाफ के जी का जो भी है मिलेगा. ये पाव किलो है और ये बड़ा है,
पाव किलो कैसा
वो सत्तर रुपये.
दे दो. हाँ चलेगा. जीरा मखनिया कैसा दे दो फोर्टी फाय.
फोर्टी फाइव का पाव.
त्यासोबतच आपण घेतो जिरा खारी,
दे रही है.
Because पूजा काय मी खात नाही म्हणून नाश्ता बनवत नाही, पण ऍटलिस्ट तिला स्नॅक्स सोबत काहीतरी असावं म्हणून. नरम नाही ना तो, ज्यादा टाइम नाही हो. चला आपण रिटर्न येईपर्यंत लाईट पण आली आहे, नाही तर मला आता चालत जावं लागलं असं शिडनवरून. पॉपकॉर्न मम्मासाठी आणले ते, तुझ्यासाठी आणले बेटा, घेऊन टाक. कोणते ते? बनाना नाही, बटाटा. काय म्हणली पूजा?
तिच्या आवडीचे आहेत ते.
आणि तुझ्या आवडीचं काय?
माझं कसं आवडीचं नाहीये, मी पर्टिक्युलर असं काही खात नाही काही.
पण तरी तू खाशील म्हणून मी आणलाय जिरे खा- खारी.
मी प्लेन खारी खाते, जिरा खारी खात नाही.
बरं मग तुझ्यासाठी आणलंय जिरा बटर, जिरा मखना बटर.
मी जिरा बटर खात नाही, मी प्लेन बटर खाते.
बरं मग तुझ्यासाठी आणली शेजवान चकली.
हे तुझ्यासाठी आणलेस तू, माझ्यासाठी नाही आणले.
बरं मग हे अं, हे तर मी माझ्यासाठीच आणले, जाऊ दे, पापडी आहे. तुझ्यासाठी आणले बटाटा वेफर.
बटाटा वेफर तू बाब्यासाठी आणलेस.
हा तुझ्यासाठी पॉपकॉर्न आणलेत. अरे सगळं तुझ्यासाठी आहे पूजा, जे आवडेल ते खा. नाही तर तुझ्यासाठी थैली आहे बघ, हे कचरा बिचरा टाकायला. हम्म
ठीक आहे.
गादीचं काय करायचं भाई? कारण की ते कोलॅबरेशन एक्सेप्ट करणं, ती गादी यायला टाइम लागणार एक दोन आठवडे.
नवीन
मग गादीचं काय करायचं आपल्याला? कोलॅबरेशनसाठी थांबलो तर फ्रेंड्स आठ ते दहा चौदा दिवस जातील मॅक्सिमम गादी घरी यायला. ते काय चार पाच दिवसात येणार नाहीये. ठीक आहे, आपण गादीसाठी थोडं बजेटचा विचार करत होतो, बट ठीक आहे, थोडंसं बाकीच्या गोष्टी थोडे पुश करून गादी पहिला घेऊया, कारण की आम्ही आता विदाऊट गादी झोपतो याच्यावरती, तरी पण झोप लागते आहे की नाही चांगली.
विदाउट गादी नाही, त्याला गादीसारखा हे केलंय.
अरे बुग्गू यार, तू वेफर ते चुरामुरा होतील मग सगळे. मग ते काय करायचं, चार हजारामध्ये गादी आहे पूजा चांगली वाली. ठीक आहे, मी म्हणत होतो की ती घेऊ टाकू, आणि जर आपल्याला कन्फर्म झालंच की आपण कोणतं चूज करतोय ब्रँडचं, तर म्हणजे कोलॅबरेशनचं, मग ती आल्यावरती त्याच्यावरती टाकू गादी, डबल बेड होईल मग.
डबल होणार ते, लय हाईट एवढं होणार, एवढी हाईट होणार ती.
हा मग ती पहिली वाली देऊन टाकू दुकानवाल्याला.
मग चार हजार वेस्टच कशाला करायचे? काय वाटतंय बघ, कुठे ठेवायची जागा आहे बघ.
तर कोणी ठेवलंय पण?
लागलं बेटा जोरात. हे बुग्गूचा हमेशा आहे, पटकन दहंडी फोडल्यासारखी डोकं बरोबर. आता तर नाकावरती झापटले. बघ वरती बघ पूजी, वरती बघ. सोड सोड. आणि शिंका चालू आता. तू बरोबर कसं कसं आहे तिच्या बरोबर इथे डोक्यावर पोट नाकावरती अटॅक करते? का मारलं तू? बाहेर आवाज गेला असेल बाहेर, कन्फर्म तुमच्यापर्यंत आला ना. तुम्ही किती लांब राहत असाल बरं, तुमच्यापर्यंत तो शिंकायचा आवाज आलाय. मग केवढा पूजा किती जोरात.
शिंका कोण कंट्रोल करतं मला नाही माहिती. आणि कसा आवाज त्याचा दाबायचा असतो.
कंट्रोल नाही आची पेक्षा आची.
हे बघ, आत्ता झाडू मारली होते, हे बघ.
बेटा अशी मस्ती नाही करायची. उठा उठा सारखा. कशाला मस्ती करते तू? सरक उठ. <laughs> नाही करायची बेटा मस्ती, नाही करायची बाबा. नाही उतर पडशील तू. अशी मस्ती नाही बोलत आहे मी. हे बघ, हे सगळं जेवण पाडलंय, ते टोपण ठेवलं, मम्माच्या डोक्याला मारलं, ती मस्ती नको करत जाऊ, समजलं? हम्म? छान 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 आहे, छान आहे, छान आहे. हा सेम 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 आहे बेटा. ओके सेम. तू खा बेटा. नाही नाही, मी फक्त चहा पितो. नाही उद्या मी उद्या मी उद्या खाणार दुपारी ते जेवणासोबत. Now just let me have tea.
बघू उद्या जेवणापर्यंत जरा ठेवूच नकोस त्या चकल्या, सगळ्या संपवून टाक. किती रुपयाला भेटला आणि कुठून आणल्या?
कमीमध्ये डिस्काउंटमध्ये आणलंय सगळं. मला पण दाखवा पूजा. पण स्क्रोल करता करता पूजाला बघा तिच्या फोन मेमरीमध्ये कोणता फोटो भेटलाय गब्बर सोबत. आरामात आरामात आरामात.
गब्बर आहे आपला, गब्बर गब्बर.
तुला गब्बर लक्षात आहे बेटा?
आत्ताच क्लेम केला होता, पुन्हा बघ किती धूळ बसले त्याच्यावर.
ऍक्च्युली I think गेल्या हप्त्यात तू क्लीन केला.
सॅटरडेला
पण तरी ते धूळ लगेच बसते. आणि हो, आपल्याला कमेंट पण आली की तुम्ही आता खिडक्या ओपन का नाही ठेवत, का नाही ठेवत पूजा खिडकी ओपन? तू बोललेलीस.
धूळ येते, धूळ पण येते. आणि आम्ही ह्या साईडला कधी असो किंवा ह्या साईडला असो, भाव्य असते, मग ती ओपन करून बाहेर वगैरे बसेल, मग ते डेंजरस होईल, त्याच्यासाठी मग म्हणून ते बंद करतो.
हां, म्हणजे थोडं रिस्क नको म्हणून. बाकी धूळ घेते फ्रेंड्स, धूळ कुठं कुठे कुठे बसते, दोन दोन तीन तीन दिवसांनी पुसून घेत असते. बट पंख्याची तरी पण परत जमा झाले.
आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत तुम्ही लोक एवढं गर्दी आहे, त्याचं सायकल कशा घेऊन येतात.
जशी तुम्हाला स्कूटी नाही आणू दिली तसं सगळेच नाही अडवत काय आणायला. चांगलं म्हटलं तिला स्कूटीनी जाऊया आपण सामान विमान उचलायसाठी, तर नको, तिला चालत जायचंय.
ते बघा इकडे भाजी जायचं आहे.
तुमचं नाव? Riya. Nice to meet you Riya.
Thank you.
माझ्या एकदा बोलण्यावरून त्यांनी घेतले आळूचे पानं. Thank you Pooja.
आप इसको पकड़ो, पैसा ले रहे हैं।
कितीचे घेतले?
सौ ग्राम तीस.
पार्सल है ना आपका?
पोचलो होता आपण घरी फ्रेंड्स, त्यासोबतच सगळं शॉपिंग वॉपिंग करून. दे दाखव मला, मग बघू भाव्या खाते का. वाव,
आकर.
काय झालं तुम्ही मध्येच काय रे प्रॉब्लेम क्रिएट होतो काय पण?
ते बघ काय तरी लागलंय ते.
बेटा काय होतं हे? काय लागलं तुला? काय लागलं ते? पाय तिथं वरती कसा गेला तुझा? हा ते नाही बेटा, नको तशी मस्ती नको करू, मी सांगतोय तुला.
तुला माहिती आहे बापाच्या इथे पाय लावल्यावर बापा काय करतो?
ओरडतो ओरडतो.
कान कापतो.
नाही ओरडतो. असं माझी आजी पण बोलायची, माझ्या मम्मीची मम्मी, की मी कधी लहानपणी खोटं बोलत होतो, बोलायची देव कान कापतो, देव कान कापतो. हे काय केले, कान बंद झालाय माझा. तसं नको बोलू तिला,
त्या सर्वांच्या बाबतीत नाही, माझी माझी पण आई बोलायची, पण माझा कान बंद झाला का?
बो ओरडा देतो बोल.
काय रे?
सगळं एवढं मार्केट शॉपिंग करून आलं आणि आता काय लक्षात आलंय?
लिंबू नाही घेतला, लिंबू.
ठीक आहे ना, मग आता काल चिकन सूप साठी तू चार मागवलेलेस ते आहेत ना?
हा पण लिंबू लागतात आपल्याला.